रामराम मंडळी, रीडर्स बॅचमध्ये स्वागत. वर्ष दोन हजार तेवीस हे भारतासाठी अतिशय महत्त्वाचं वर्ष ठरले. अशा बऱ्याच काही घडामोडी झाल्या ज्या आपल्या भारत देशाला महासत्ता बनण्याच्या वाटेवर महत्त्वाच्या आहेत. पण त्यातल्या महत्त्वाच्या पाच जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. एक, दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने अंतराळ कार्यक्रमामध्ये एक विशाल झेप घेतली. भारताच्या चंद्र मिशन chandrayaan तीन तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून चार वाजता चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरले. या मोहिमेमुळे भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ अंतराळयान यशस्वीपणे उतरवणारा पहिला देश आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा चौथा देश बनला. दोन सप्टेंबर रोजी इस्रोचे Aditya L one mission launch केले. हे भारताचे पहिले मिशन आहे जे सूर्याचे निरीक्षण करेल आणि सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळे आणि पृथ्वीभोवतीच्या पर्यावरणावर होणारे परिणाम यांचा अभ्यास करेल. दोन, naari shakti vandan vidheyak राज्यसभेत एकमताने मंजूर झालं आहे. या विधेयकामध्ये लोकसभा आणि विधानसभेसाठी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याची तरतूद आहे. याचाच अर्थ लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे एक्क्याऐंशी जागा महिलांसाठी राखीव असतील. यामुळे आयुष्यात आपण अधिक महिला राजकारणात पाहू शकतो. तीन, एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जी ट्वेंटीचे अध्यक्षपद स्वीकारून भारताने वसुधैव कुटुंबकम, एक कुटुंब एक विश्व यावर आधारित जागतिक समाधानावरती लक्ष केंद्रित करणाऱ्या त्रेचाळीस शिष्टमंडळासह नवी दिल्ली येथे जी ट्वेंटी शिखर परिषदेचे आयोजन केले होते. यामुळे भारताला जागतिक स्तरावर पुन्हा एकदा आपले वर्चस्व दाखवण्यात मदत झाली आहे. चार, भारत हा जागतिक स्तरावर सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था म्हणून उदयास आला आणि युकेला मागे टाकून पाचव्या स्थानावर दावा केला. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसच्या सुरुवातीच्या तिमाहीत भारताच्या वास्तविक जी डी पीमध्ये सात पॉईंट आठ टक्के वाढ झाली आहे, जी अंदाजे I N R चाळीस पॉईंट सदोतीस ट्रिलियन पर्यंत पोहोचली आहे. अशीच वाढ होत राहिली तर साल दोन हजार तीसपर्यंत भारत तिसरी मोठी जागतिक अर्थव्यवस्था म्हणून उदयास येऊ शकतो. पाच, साल दोन हजार तेवीसच्या आशियाई स्पर्धेत भारताची आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी पाहायला मिळाली, कारण आशियाई खेळांच्या इतिहास भारताने तीन आकड्यांचा टप्पा ओलांडण्याची ही पहिलीच वेळ आहे. अठ्ठावीस सुवर्ण, अडतीस रौप्य आणि एक्केचाळीस कांस्यासह एकशे सात पदकांच्या विक्रमासह भारताने हँगझौमध्ये एक नवा बेंचमार्क प्रस्थापित केला. विशेष म्हणजे भारतीय पॅरा ॲथलीट्सनी एकशे अकरा पदके जिंकून अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इतिहास रचला, ज्यात एकोणतीस सुवर्ण, एकतीस रौप्य आणि एकावन्न कांस्य पदकांचा समावेश आहे. अशाच यशस्वी वाटचालीसाठी तुम्हाला देखील शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.